हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे तुम्हाला घेवड्याचीभाजी बनवणार आहे मी. तर मी त्याच्यासाठी घेवडा व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. घेवडा साफ करताना आपल्याला त्याचे जे शेंडे असतात ते दोन्ही कट करायचे आहेत, हातानेच कट करायचे आहेत आणि त्याच्या ज्या शिरा निघतात त्या आपल्याला काढायच्या असतात व्यवस्थित. त्या काढल्या नाहीत तर आपल्याला ते बरोबर लागत नाही त्याची चव ती. तर ते तुम्ही व्यवस्थित काढून त्या शिरा काढून नंतरच तो घेवडा व्यवस्थित चिराय हातानेच मोडून घ्यायचा आहे तो. तर इथे मी तो कुकरला लावते आहे. कुकर कुकरला लावायच्या अगोदर मी त्यात थोडंसं वाटीवर पाणी टाकलं आहे आणि शेंगदाणे टाकलेले आहेत सोललेले एक अर्धी वाटी. आणि ते कुकरला आता मी एकच शिट्टी काढून घेणार आहे त्याची. एक शिट्टी झाल्यानंतर हा घेवडा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपण तोपर्यंत पुढची तयारी करूया. इथे एक शिट्टी झालेली आहे कुकरची, तो मी थंड करायला ठेवते आणि कुकरमधून मग ती तो काढून घेणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता मी घेवडा काढून घेतला आहे. घेवडा आणि शेंगा शेंगदाणे आहेत त्याच्या शिजवलेले. इथे मी नमक घेतलेलं आहे, एक चमच्यावर घ्यायचं आहे मीठ. इथे मी कांदा एक कांदा घेतला चिरून, एक टोमॅटो घेतला, आपला नेहमीचा मसाला वगैरे घेतलेला आहे, लाल तिखट आणि लसूण आणि आलं वगैरे घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कांदा आणि टोमॅटो आपल्याला जास्त घ्यायचं नाही आहे, फक्त टा थोडासा टाकायचा म्हणून तो टाकला, किंवा तुम्ही विदाऊट कांदा आणि टोमॅटोसुद्धा ही भाजी खूप छान लागते. साध्या फोडणीमध्ये ही भाजी जरी टाकली ना तरी ती खूप छान लागते. त्याला फक्त लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि तेलामध्ये परतली तरी ती खूप छान लागते. इथे मी कांदा घेतला आहे थोडासा आणि तो भाजते आहे चांगला. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकली आहेत दोन तीन. आपण आलं लसूणचं वाटण करून घेऊया तोपर्यंत मिक्सरला. त्याच्यासाठी मी सात ते आठ ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेत आणि आठ ते दहा मी लसूण घेतलेला आहे. इथे कांदा टोमॅटो चांगला भाजतोय तोपर्यंत आपण आलं लसूण मिरची पेस्ट करून घेऊया. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, टाकली तरी ती तिखटपणा येणारच आहे त्याचा. इथे मी नमक ॲड करून घेते एक चमचा. व्यवस्थित परतायचा आहे कांदा आणि टोमॅटो चांगला भाजून द्यायचा आहे.
आता इथे मी आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. ओलं खोबरं, आलं लसूण, तर हे आपल्याला टाकायचं आहे. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकतो. सुक्या खोबऱ्याने पण आपल्या भाजीला चांगलं तेल सुटत असतं, त्याच्यामुळे सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. तर इथे आपण खोबरं, लसूण आणि आलं हे तिन्ही आपण वाटून याच्यामध्ये परतून घेतो आहे चांगलं. एक ते दोन मिनटं परतायचं आहे, जेणेकरून आपला लसणाचा कच्चा वास जाईल आणि व्यवस्थित ते परतलं जाईल याच्यात. तर आपल्याला लाल तिखट वगैरे टाकायचं आहे. लाल तिखट हळदीचा मी एक छोटा चमचा टाकलेला आहे. तर इथे तुम्ही लाल तिखट बघू शकता. मी कांदा लसूण चटणी घेतली जी माझी नेहमीची आहे ती, आणि मी रेड चिली पावडर एव्हरेस्टचा मसाला घेतलेला आहे लाल तिखट. एक छोटा स्पून, दोन्ही पण छो एक एक छोटा स्पून घेतलेला आहे. पाव किलो भाजी घेतलेली आहे मी ती. पाव किलो मी घेवडा निवडून घेतलेला आहे तो आणि स्वच्छ धुवून मग तो आपण वापरतो आहे. आता हिवाळा असल्यामुळे ह्या भाज्या भरपूर आलेल्या आहेत घेवड्याच्या. घेवडा, पावटा, कांद्याची पात, मेथी अशा हिरव्या पालेभाज्या भरपूर बाजारात आलेल्या आहेत. हा घेवडासुद्धा मी सकाळच्या डब्यासाठी छान होतो, म्हणजे चपाती भाजी आपण सुकी भाजी ती एक चांगला ऑप्शन आहे आपण. याच्यात मी थोडे शेंगदाणे टाकलेले आहेत, जेणेकरून ते पण शिजले की आपल्याला चांगले छान लागतात त्याच्यामध्ये. आता इथे आपण जे कुकरला लावू लावलेला होता तो घेवडा, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी होतं, तर ते पाणी मी सगळं काढून घेतलं आहे आणि मग तो जो राहिलेला घेवडा आहे, फक्त घेवड्याची भाजी ती मी टाकलेली आहे त्याच्यात. कुकरला शिजवल्यामुळे आपल्याला जास्त वेळ आता इथे शिजवायचा नाही आहे तो. एकदा मसाल्यामध्ये व्यवस्थित तो परतला की तो घेवडा आपला रेडी होऊन जातो. आता इथे मी एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, जेणेकरून ते मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजीला वगैरे लागलं जाईल. इथे माझी रेसिपी पूर्ण झाली आहे. भाजी आपली रेडी झाली आहे. आपण ती चपाती भाताबरोबर खाऊ शकतो. डाळ भात आणि ही अशी भाजी पाव घेवड्याची खूप छान लागते. तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपण कोथिंबीर टाकूया त्याच्यावर. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझे channel. Thank you. Thank you for watching.
इथे आपली भाजी पूर्ण झालेली आहे. आपण वाफेवर ठेवू शकतो. तर गॅस बंद करूया. ती त्या वाफेवरच शिजेल. एक दोन ते तीन मिनटं तुम्ही त्याला फक्त वाफ दिली तरी ती भाजी, त्याचा मसाला व्यवस्थित त्याला लागला आणि की ती होऊन जाते. खूप छान ऑप्शन आहे भा भाजीसाठी. तुम्ही जरूर ट्राय करा. Thank you.